Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 5 पंचवटी अपार्टमेंटच्या बाजूला श्री दक्षिणामुखी हनुमान आणि शनी मंदिर ट्रस्टच्या वतीने हनुमान जयंती उत्सव सोहळा विविध कार्यक्रमांचे आयोजन करून पार पडला. सालाबादाप्रमाणे गेली 28 वर्ष हनुमान जयंती उत्सव साजरा करण्यात येतो. या दरम्यान भाविकांसाठी अभिषेक, श्री सत्यनारायण महापूजा, सुंदरकांड, माऊली ज्ञानेश्वरी भजनी मंडळ, भव्य महाप्रसाद, प्रमोद करळकर बुवा यांचे भजन कार्यक्रम आयोजित करण्यात आले. वनमंत्री पालकमंत्री गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार व इतर मान्यवरांनी उपस्थित राहून हनुमान मंदिरात दर्शन घेतले. तसेच श्री सत्यनारायण पूजेचे दर्शन घेतले. मंडळाच्या वतीने वनमंत्री पालकमंत्री गणेश नाईक, डॉक्टर संजीव नाईक, अनंत सुतार, अरुण पडते, मंगेश महाडिक, गणेश पाटील, वैशाली पाटील, जयश्री पाटील व इतर मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन स्वागत केले. प्रभागातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रांगेत उभे राहून दर्शन घेतले. तसेच संध्याकाळी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ नागरिक, महिला व पुरुष, लहान मुले यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी अध्यक्ष प्रभाकर सावंत, सचिन शांताराम सावंत, खजिनदार गणेश नाईक तसेच प्रमुख सल्लागार ॲडव्होकेट संध्या सावंत, शरद सावंत, नाना जामले, सायली सावंत, प्रीती सावंत, वर्षा कदम, मंदा कदम, सुजाता लाड, वर्षा शिंदे, सुनीता पवार, भाग्यश्री भावे तसेच सर्व उत्सव कमिटी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
दक्षिणमुखी हनुमान व शनी मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं आज भगवान हनुमानांची जयंतीच्या निमित्तानं दर्शन घेण्याचा योग आला. आज सावंत मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी हे सर्व एक चांगल्या वेगळ्या आध्यात्मिक रचनेतून जात असतात. रामाचं जेव्हा नवीन मंदिर बनलं अयोध्येत, त्याचा सुद्धा इथे मोठा उत्सव झाला होता आणि त्याच्यामुळे एक चांगल्या वातावरणामध्ये ऐरोली या परिसरामध्ये आपल्याला वातावरण बघायला मिळते. मी भगवान हनुमानांना प्रार्थना करेन की आमच्या सर्वांवरती तुझी कृपादृष्टी राहो, सर्वांच्या जीवनात सुख समृद्धी येवो अशी त्यांना प्रार्थना.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून दरवर्षीप्रमाणे येथे यावर्षी सुद्धा हनुमान जन्मोत्सवाचं मोठ्या मोठ्या प्रमाणात आयोजन केलेलं आहे आणि सकाळपासून म्हणजे सकाळी 5 वाजता पूजा होते आणि कळसाला वंदन करून भाविकांची गर्दी 5 वाजल्यापासून असते आणि संध्याकाळी महाप्रसाद असतो आणि दुपारी मान्यवर मान्यवर येतात. त्याचप्रमाणे 10 वाजता सत्यनारायणाची महापूजा. हे असं 22 वर्षापासून आपण पाहतोय, 22 ते 25 वर्ष झाली आज या देवळाला आणि ह्याची ख्याती पूर्ण आपण नवी मुंबई म्हणा किंवा बाहेरील लोक सुद्धा येतात. आणि पाहिलं तर इकडे हनुमंताची मंदिरं फारच कमी आहेत आणि त्यामुळे इथे गर्दी दरवर्षी वाढतच चाललेली आहे. यावर्षी तर 10 ते 15 हजाराच्या वर लोकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलंय आणि आता गर्दी पाहिली तर सुरू झालेली आहे. 7 वाजल्यापासून ते 11-12 वाजेपर्यंत भाविक येत असतात आणि महाप्रसादाचा उपभोग घेत असतात. त्याचप्रमाणे दरवर्षी इथे दक्षिणमुख हनुमान मंदिर ट्रस्ट तर्फे रजिस्टर्ड ट्रस्ट आहे आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं व आमचे आधारस्तंभ प्रदीप सावंत यांनी हे सुरू केलेलं मंदिर यांची परंपरा आजही कायम ठेवलेली आहे आणि त्यांनी दिलेल्या सर्व योजना आणि महानगरपालिकेच्या योजना राबवत आम्ही चॅरिटी कमिशनरच्या सर्व नॉर्म्स पाळत मंदिराचे कार्यक्रम दरवर्षी चालू असतात. आणि आज हनुमान जन्मोत्सवाच्या सर्व भाविकांना शुभेच्छा देते आणि असंच हनुमंताला प्रार्थना करते की त्यांनी दरवर्षी अशा प्रकारचं आम्हाला मदत करण्यासाठी आणि भाविकांसाठी धावत राहो आणि नतमस्तक होते आणि सर्वांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
मंडळाचे संस्थापक दिवंगत पप्पू सावंत यांनी ही प्रथा चालू केली. ती 2003 पासून चालू झालेली प्रथा आजपर्यंत चालू आहे आणि याला सगळ्या मंडळाचा हातभार लागतो. आणि आत्या ऐरोली क्रीडा मंडळ म्हणून जे आपलं आता स्थापन झालेलं आहे, त्या ऐरोली क्रीडा मंडळाची बी साथ या ठिकाणी कार्यक्रमाला लाभते. तसेच पप्पूचे बंधू शरद सावंत, आपल्या सौ ॲडव्होकेट संध्या सावंत यांचंही मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभतं आणि त्यांच्याच आशीर्वादाने हा कार्यक्रम आता सुरू आहे. या कार्यक्रमाला मी हनुमान जयंतीच्या निमित्त या ठिकाणी असंच हनुमंतानी भगवंतानी साथ द्यावी आणि हा कार्यक्रम यशस्वी हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आता जो आपला महाप्रसाद चालू आहे, या महाप्रसादात जवळजवळ 4 ते 5 हजार लोक येऊन जातात.
यावर्षी जास्त.
ह्या वर्षी मला वाटते त्याच्यात थोडी वाढ होणार आहे, कारण दर्शनाला येता जाता बघता लोकांची जी गर्दी आहे ती गर्दी बघता इथेही ती गर्दी वाढणार आहे. तर आम्ही त्याच्यात कुठे कमी पडणार नाही, सगळं व्यवस्थित होणार, हनुमानचे आशीर्वाद आहेत.
दक्षिणमुखी हनुमान मंदिर 2003 पासून कैलासवासी दिवंगत नगरसेवक प्रदीप उर्फ पप्पू सावंत यांनी नवरात्र उत्सवापासून ते दक्षिणमुखी हनुमान मंदिर स्थापन केलेलं आहे आणि त्याच्यानंतर संस्थापक म्हणून जगन्नाथ लाड हे झाले. त्या वर्षापासून आम्ही लोकांना महाप्रसाद देतोय. आज त्यावेळेला कमीत कमी 700-800 लोक होती, आता मला वाटतं 5 ते 6 हजार लोकांना आम्ही भोजनाचा लाभ देतोय महाप्रसादाचा. हे मंदिर आम्ही ज्या वेळेला स्थापन केलं त्यापासून आतापर्यंत भरपूर विघ्न आलं. त्या विघ्नाला आम्हाला सहकार्य केलं, हनुमानच्या कृपेने सहकार्य आम्हाला विजयदादा चौगुले, ॲडव्होकेट संध्या सावंत यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि आतापर्यंत ते करत आहेत सगळे. आणि आता जे आम्हाला महाप्रसादाचं हे आहे, ते महाप्रसादाला आम्ही जनताच आम्हाला सगळं काही देते, ते जनतेच्या कृपेनेच होते. आमच्या मंदिरातला कमीत कमी फक्त 25% हिस्सा जातोय, 75% जनता आम्हाला देते आणि त्याच्या हेतून त्या लोकांना जे जेवण आम्ही देतोय ते जेवण महाप्रसादामध्ये पापड, डाळ भात, याची चवळीची भाजी आणि लोणचं हा सर्व संपूर्ण हे देतोय. आणि आमचा खर्च आज 2-4 लाख रुपये खर्च होतोय. हा सगळा मंदिराचा खर्च आहे आणि जनतेचा खर्च आहे. नमस्कार.